कंटिन्यू किती रेजर असतो मागं उभा राहायला, म्हणजे एक माणूस दाबतो आणि एक माणूस उभा राहतो, एवढं दोन्ही ओढत घेऊन जाते त्या.
बर.
काही अडचण येत नाही. त्या आमच्या शेजारी पाजारी ट्रॅक्टर लावते ते, पण आमचं ऊस त्याच्यापेक्षा छान बांधतो आम्ही, तण तून नाही. आणि शेजारी जरी 5 एकरात 80 टन गेला तर आमचा 100% 90 जातो, 100% 90च्या वरच. बैलांची लक्ष्मी आहे, बैलांचं पायाची खोरायची ही जमिनीत टाकावी. ट्रॅक्टरचं बिक्टर काय खरं बिरं नाही. 2 फूट सहजच माती लागते.
बर.
हा, ऊसात सर फोडताना 2 फूट अगदी टेप टाकून घ्या तुम्ही, 2 फूट लागतेच माती. आणि 2 फूट कडावर वाढायची म्हणल्यावर ना लय त्याला दम आणि धीराचा बैल लागतो, तसं हे दम आणि धीर तिथं सुद्धा सरळ चालते त्या. ती छान शेती. काय नाही ट्रॅक्टरचं काहीच नाही सांगतोय काय, राडा रपाडा सगळं ती नाहीच चांगलं माझ्या दृष्टीने तर नाहीच. 600 650 टन ऊस गेल्या वर्षी कारखान्याला जोडला होता.
आई शपथ.
हा, 600 650 रेकॉर्ड आहे.
आणि असं मला वाटतंय
3 टनानं 3.5 टनानं गाडी ओढल्या.
बर बर, एवढं म्हणजे ताकद आहे त्याच्यात.
त्यामुळे तुम्हाला लहान बैल वाटत असेल, ही बैल आता मी 5 फूट 6 इंच आहे, माझ्यापेक्षा किती उंच आहे बघा.
सगळा चारा कंपल्सरी, जर फायनलचा गुलाल घेतला तरी कंपल्सरी जावंच लागतं तुम्हाला.
कंपल्सरी आमच्या ट्रॅक्टर बी काय नाही काय नाही. हो, जावंच लागते, न जाण्यात पण काय मग कसं जगणार कशी बाकीची. आमची शेरड करडा सहित ह्याच्यावर आहे.
बर बर बर.
पळालाय आता, आज पळालाय सकाळी 2, मला वाटतं 20 गुंठ असेल का, 20 गुंठ ऊस फोडून आला सकाळी आज, आणि आता पळालाय.
हा, म्हणजे खरंच मानलं पाहिजे त्याला 100%.
हा, सकाळी ऊस फोडून आला. काळातली बैल वेगळी होती, माणसं वेगळी होती. आताचा काळ घरटी बैल झालाय.
बर.
पहिला गावठी होता एक, आता घरटी झालाय.
बर.
त्यामुळं कोण आता टॉपचा बैल कोण मारल हलका वर कवा जाईल ह्याची गॅरंटी नाही. काय नाही, वायद्या बियद्या हे काय काढून नका. एक जण आता विचारलं, आला आपल्या घरी एक वासरू चांगला आहे, किती वाय, पण म्हणला 45,000 रुपये. म्हणलं त्या माझ्या घरच्या वासराची किंमत 45 नाही. गेल्या 2 शिव्या खावा लागते, त्या खायच्या आणि बसायचं.
काय म्हणतात घरातले?
काय आता देते ती म्हणते रोज शेताच रोज त्यात ही राहिलं ती राहिलं, शेती विकायची का ह्याव करायची का, आम्ही म्हणतो शेती राखायची.
हा, नजर लागणं वगैरे काय भानगडी काय खरं आहेत का काय?
तसलं काय नाही, आम्ही देवदेवरशी पाळायचं आहे का कुठं गुलाल बिलाल कुठं दिसतं का तुम्हाला?
हा
काय बांधलं का किलोभर नारळ लिंब, तसलं काय नसतंय.
हा.
हे आपलं कोणाचं जी ऐका, जी गुराळ जी गुलाल ती काय काय बांधते त्या, ती जी बांधते त्यांनीच बैल घ्यावं होती मी म्हणतोय, आणि त्यांनी ती गुलाल नारळ बांधावून त्यांनी एक नंबर करावं होतं. बघू त्यांचं करते ती का.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा,
काय म्हणताय आज कोणता बैल आणलाय कसं काय?
आज चितार आणलाय आणि टायगर आणलाय.
बर. चितार कुठला एक्झॅक्टली कसं काय?
हे गंगोतीच आहे, गंगोती, माण तालुका गंगोती, म्हसवड शेजारी.
गंगोतीचं आहे. मला असं बर बर. घरचाच बैल आहे का कसं काय?
ही घरचाच आहे, घरच्याच घ्यायचा बैल.
बर, घरच्या गाईचं आहे.
हा,
कशा पद्धतीने ह्याला घडवला, म्हणजे एकदम शरीरयष्टीबद्दल काय सांगाल ते?
नाही कसं आहे, ह्याला घडवायचं काम ह्याला आम्ही लहानपणापासून कष्ट घेतले, पण ह्याला बैला हे बैल शरीराचा बांधा म्हणजे ह्याला आवत जास्त आहे.
बर.
त्या आवताने ह्याचं शरीर जागेवर आलं आणि पळायला इथं आवतापेक्षा इथं वजन कमी लागतं. आता नांगोर उसात चालणारा बैल आहे, त्या उसात चालण्यामुळं तिथं त्याची ताकद जास्त लागते.
बर.
आणि इथं त्याला पळाय मोकळं काहीच वाटत नाही, त्यामुळे ह्यो सहज अगदी सहज. आता मगाशी सरच्या ह्याच्यात गाडी लागली होती सुंदर सरच्या लिंबाळकर सरांच्यात, पण काय नाही गाडी सहज सहज पळाली. वासरू ह्याला जोडल्याला वासरू जरा कमी पळालं, नाहीतर ही गाडी लागतच होती आज.
कशा पद्धतीने आता घरचा गाईचं खोंड आहे, कशा पद्धतीने त्याला घडवला वगैरे, मालक कोण आहेत त्याचे?
हां,
आणि बर बर बर.
मालिक आहे, आम्हीच आहे, सगळे मालकच आहे आम्ही.
कशा पद्धतीनं त्याचं म्हणजे सराव वगैरे कशा पद्धतीने लहानपणी?
आम्ही आमच्या शेजारी फाट्या केल्या त्या, हां सरावला.
बर
तिथं आमच्यात काम नसलं काय, बैलाला काम नसलं का आम्ही फाटी टाकतो तिथं सराव. दररोज आम्ही सराव देतो. आमच्या घरी 7-8 बैल आहे ते, हां खोंडा आहे ती बैल आहे ती, त्यात आम्ही फाट्या टाकतो, काय नाही अडचण.
बर.
आणि फाटी बिटी सोडणे भानगड कधीच नाही त्याला, फाटी ही सोडणे.
कधीच नाही.
आणि ह्याच्यामुळं आमची बारकी बारकी वासरं आहे ना, त्यामुळे ह्याच्यामुळं त्यांनी चांगलं चांगलं अनुभव घ्यायला आला होता ह्या बैलांचा त्या वासरासनी.
फाटी सोडू नये म्हणून काय उपाययोजना केली तुम्ही?
काहीच नाही, पहिल्यापासून ह्याला आम्ही ह्यालाच पहिल्यांदा आम्ही एक आमचा नंद्या बैल होता तोच फाटी सोडत नव्हता, त्याच्यावरनं ही शिकला चांगला, त्यामुळं नाही काय अडचण आली आम्हाला.
बर बर बर. मग आता एकदा आता नंद्यामुळं हा शिकला, त्यामुळे पुढच्या पिढीला काय टेन्शन नाही आता, म्हणजे जे.
शिकला नाही काय, हे आहे तर आम्हाला टेन्शन नाही.
बर
ह्यो ह्यो फाटी ह्या कधी सोडतच नाही. आमच्या घरी एक शंकर नावाचा बैल आहे, ते देवच आहे.
बर बर
कसलं बी काय बी असू द्या, जर आपण इकडं फाटी अशी सरळ फाटी जर असली, इकडं जरी तोंड करून सोडलं तर ती फाटी उडत जाणार, इतकी इतकी क्वालिटीचा बैल आहे तो.
बर बर.
ह्यो त्याच लेवलचा आहे. कधी फाटी कुठल्याही मैदानात आम्हाला फाटी ही सोडलेली कधी माहीतच नाही आणि सोडतच नाही.
काय होतं?
खोंडाने अगदी एकदा एखाद्या आदत खोंडाने जरी ह्याला आम्ही आदतचा पैरा जर केला, एखादा जरी आमच्या जवळ असला पैरा केला तरी तो फाटी सोडणारा वासरू असलं तरी ती फाटी सोडत नाही. किंवा बाहेरची खोंड फाटी सोडणारी बैल खोंड आमच्या फाटीवर येते ती फाटी रेग्युलर करायला, फाटी रेग्युलर करा आमच्याकडे येते त्या, म्हणजे फाटी सोडून जाणारे वासरं.
बर बर बर.
म्हणजे बऱ्यापैकी चांगली चांगली खोंड बाहेर जाणारी चांगली चांगली आता आम्ही शिकून व्यवस्थित केले ते रांगरूप लावले ते.
काय सांगाल पायऱ्याची वगैरे अडचणी वगैरे काय येतात का?
आम्हाला पैऱ्याची अडचण आलीच नाही.
हां.
हां, पण आम्ही मोठं पैरं आम्हाला बघा, मोठं पैरं करायचं म्हणलं मोठी वायदी द्यावं लागते. आम्ही वायदीच्या भानगडीतलं गडीच नाही, आम्हाला वायदीच लागत नाही.
बर.
आम्हाला कमी आमच्या बघा वाहन खर्चाच्या लेवलच्या लेवलनं आम्ही आलो, पदर येतो पदरन जातो, गुलाल राहिला राहिला नाही राहिला तर आमचं आम्ही मन समाधानी असतो.
तर किती वायदी मागितली?
आम्हाला मागते ती वायदी मोठी मोठी बैल, पण आम्ही वायदीची जगत जातच नाही.
किती मागितली तरी?
मग 50,000 40,000 वगैरे वायदी घेत नाही तिथं.
बर
टॉपचा बैल घ्यायचा म्हणलं तर तेवढी वायदी घेते, त्यामुळे आम्ही त्यात नादाला लागत नाही.
बर.
आम्ही घरचाच खोंड पळवतो.
तुमचा दादा व्यवसाय काय आहे की?
आमचा ओरिजिनल नुसता शेती, दुसरं काहीच नाही आम्हाला.
शेती,
शेतीच, आम्ही शेतीशिवाय दुसरं काय नाही, दुसरं काय करत पण नाही. ऊस आहे, मका आहे, भुईमुंग आहे, सगळं म्हणजे घरची घरी पीक आहे ती. मिरच्या वांगी असलं कंटिन्यू असतं आमचं. ज्या दिवशी तरका, ज्या दिवशी काय नसलं काम कामी मिरच्या वांगी नेतो.
तरकारी.
त्यात दोन पैसे आलं का एखादा जमलं तर घालतो चांगला बैल मग.
हे शेतीतलं कसं असतंय, 3-13 3-12 असते आणि भागतं का म्हणजे बैलगाडी शेती?
असतं की. आम्हाला असं असताना आम्ही आहे माण तालुक्यातले एक दुष्काळ भागातली माणसं आहे, पण आम्हाला थोडंफार पाणी नॉर्मल नॉर्मल आहे, तेवढ्यावरच आम्ही भागवतो. कोणाला वैरण विकत घेत नाही किंवा कोणाला विकत नाही.
बर.
आमचं आमचं सहकौशन आम्ही जगतो.
म्हणजे त्या चाऱ्याची वगैरे स्वतःची स्वतः सोय करतो.
आणि स्वतः तेवढंच आपलं छोटंसंच पण छान छान.
बर बर. तरी असं मला कळले की ऊस वाहतुकीला पण तुम्ही बैल वापरता, कसं काय असतं?
हो, ही ऊस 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 ऊसात थोडा ऊसाला असतो, कंटिन्यू असतो.
बर
एक शंकर नावाचा बैल आमचा मगाशी तुम्हाला सांगितलं, तो आणि ह्यो कंटिन्यू, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुम्हाला मी देतो पारबारानं. ते कंटिन्यू किती रेजर असतो मागं उभा राहायला, म्हणजे एक माणूस दाबतो आणि एक माणूस उभा राहतो, एवढं दोन्ही ओढत घेऊन जाते त्या, काही अडचण येत नाही.
बर.
त्या आमच्या शेजारी पाजारी ट्रॅक्टर लावते ते, पण आमचं ऊस त्याच्यापेक्षा छान बांधतो आम्ही, तण तून नाही. आणि शेजारी जरी 5 एकरात 80 टन गेला तर आमचा 100% 90 जातो, 100% 90च्या वरच. आता ह्या वर्षी 90ला प्लसच आहे.
कशामुळं पण म्हणजे काय?
ही बैलांची खुरायची ना, ही महत्वाचं आहे.
बर. हा.
बैलांची लक्ष्मी आहे, बैलांचं पायाची खोरायची ही जमिनीत टाकावी. ट्रॅक्टरचं बिक्टर काय खरं बिरं नाही, राबा रुपाडा करून जाते ते, वला काय नाही फायदा.
बर.
शीत बैल ही शेती, ज्याला शेती करायची नाही ना त्याने ट्रॅक्टर सुद्धा त्या उसात तर घालून, हा तुम्ही माळं फिळं नांगरा बागायत नांगरा, पण उसात तर घालून मात्र म्हणणं ही बैलच चांगली.
तरी दादा किती वजन किती असते म्हणजे?
अहो लय वज असतात ते, अहो काय आता त्याला वजन म्हणावं लागेल तर काय, त्याला त्याचं गणित नाही कोण करू शकत.
किती वजन तरी किती असते म्हणजे? हा. नाही.
वजन लय लय, ही छकडं बिकडं काय नाही होत.
2 फूट माती असते खाली, 2 फूट माती वाढायला लागते.
200 हा 2 फूट सहजच माती लागते.
बर.
हा उसात सर फोडताना 2 फूट अगदी टेप टाकून घ्या तुम्ही, 2 फूट लागतेच माती. आणि 2 फूट कडावर वाढायची म्हणल्यावर ना लयच त्याला दम आणि धीराचा बैल लागतो, तसं ही दम आणि धीर तिथं सुद्धा सरळ चालते त्या, ती पण ती सरळच आहे. तशी ही फाटी सुद्धा सरळ आहे का नाही, तसं ती सुद्धा सरळच काम आहे.
हा. म्हणजे इथली जी लहानपणीची सवय लागली फाटीची तिकडे कायम आहे.
हा तीच लागली ती, हा कायम लागली.
काय होतं की असं म्हणतात की आता ट्रॅक्टर आलेत, आधुनिक युग चालू आहे, की काय होतं बैलावर थोडंसं म्हणजे वजन सहन होत नाही वगैरे माणसं म्हणतात, काय सांगाल त्याबद्दल?
हा हाय पण त्याचं काय खरं आहे सांगू तुम्हाला. नाही आता हो का बैल जे 10 5-5 तास चालवते ते ना, मी म्हणतोय 2.5 तास चालवा. सकाळची एक 6-7ला झोपा, 10च्या आत ऊन पडायच्या आत सोडा, छान तीच छान शेती. काय नाही ट्रॅक्टरचं काहीच नाही सांगतोय काय, राडा रपाडा सगळं ती नाहीच चांगलं माझ्या दृष्टीने तर नाहीच. मग आता तुम्हाला कसं वाटत असेल ते दुसऱ्याच्यात आणि माझ्या शेतीत फरक बघा, माझ्या शेतीत तण बघायला मिळणार नाही. आणि कुठली राऊंडार आणि हे आऊन त्या आऊन त्या औषधं अजिबात मला ते आवडतच नाही.
म्हणजे ह्याला ऊस न्यायला पण तुम्ही असता आणि
हो असतो असतो हो. आणि दररोज सकाळच्या मोठ्या गाडीला झुपतो आम्ही, मोठ्या गाडीला वैरण आणावं लागती.
बर बर.
गेल्या वर्षी
हो, 600 650 टन ऊस गेल्या वर्षी कारखान्याला जोडला होता.
आई शपथ.
हा, 600 650 रेकॉर्ड आहे.
आणि असं मला वाटते
3 टनानं 3.5 टनानं गाडी ओढल्या.
बर बर, एवढं म्हणजे ताकद आहे त्याच्यात.
ताकद म्हणजे ती एक ताकदीचा मान. आता तुम्ही म्हणता सिकंदर शेख एवढा मोठा पैलवान, तसं काय नसतं, त्यापेक्षा मोठी पैलवान, पण त्यात एक चालाकी आहे. तसं या बैलाकडे एक चालाकी आहे, त्या पद्धतीने ती ओढलं पाहिजे, त्या पद्धतीने ती चाललं पाहिजे.
स्किल आहे ते. ती म्हणजे त्याला एक प्रकारे सवय लागली आता आणि तेवढी ताकद पण निर्माण झाली त्याच्यामध्ये.
सवय लागली, सवय लागली. ताकद आहे. बैल केवढा आहे त्याला तुम्ही तालीव बसलाय, आम्ही डबऱ्यात आहे, त्यामुळे तुम्हाला लहान बैल वाटत असेल.
हा,
ही बैल आता मी 5 फूट 6 इंच आहे, माझ्यापेक्षा किती उंच आहे बघा, म्हणजे ह्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल.
सुरुवातीच्या काळात जरा ज्यावेळेस तुम्ही ऊसाला झोपायचं त्यावेळेस काय कशा पद्धतीने म्हणजे त्याला सराव वगैरे कसे?
नाही, लहानपणापासून तो गाडीला चालत होता, आम्हाला नाही काय अडचण आली.
बर बर
शेती अवजार शेतीतच चालत होता ते लहानपणापासून शेतकरी. आम्हाला ही बंदी उठली नाही, आम्ही फाटीवर नेला एक दिवशी आमची खोंड, तेव्हा त्यानं फाटी ते उसा सळ्या चालल्यामुळं ते आम्हाला ती बरं वाटलं खोंड शिकवाय.
बर.
तिथनं आम्ही जी काढला, ह्याला जरा आता मी कमी केलाय. दररोज जी नांगर होता ते आता एक दिवस आड करून असतोय, पण असतोय.
पण ते
आणि दररोज मोठी गाडी सकाळची संध्याकाळची मोठी गाडी किती अंदाज हिथनं आम्हाला गुलाबात राहिलो तर 9 जरी वाजल्या तरी आम्हाला 10ला गाडी आणावंच लागते वैरणीची. आमच्या घरी 10-15 गुरायचे बाकीचे, ह्याच्या जीवावर आणि त्या शंकरच्या जीवावर आम्ही गाडी आणतो, ती कुटा करून ती सगळ्या गुरांना घालतो कंपल्सरी.
म्हणजे सगळा चारा कंपल्सरी, जर फायनलचा गुलाल घेतला तरी कंपल्सरी जावंच लागतं तुम्हाला.
आमच्या ट्रॅक्टर बी काय नाही काय नाही. हो, जावंच लागते, न जाण्यात पण काय मग कसं जगणार कशी बाकीची. आमची शेरड करडा सहित ह्याच्यावर आहे सगळं, काय हे अडचण नाही आम्हाला, काय कधी मार्क नाही काय नाही.
बर बर बर.
इथं जर जरा आपण जर तापवलं नाही तरच मग जरा फुसफुस करतो, मग घरी अजिबात नाही कुणी बायका पोरांनी कुणी बी सोडा,
म्हणजे एक प्रकारे लक्ष्मीच आहे तुमची म्हणावं 100%.
लक्ष्मीच आहे. हा, आणि आम्ही ह्याला विकणार बी नाही कधी, तसं आहेच
बर, कारण सगळं त्याच्यावरच चाललंय ना.
त्याच्यावरच चाललंय. आणि कुठं एखाद्या शेजा पाजारा ऊस बी फोडून आणतो आम्ही, काय अडचण बी नाही आम्हाला.
बर, म्हणजे रानातली पण कामं करतात त्याला.
हा, आम्हाला 1000-500 तिकडून येतं, त्याची पेंट खुराक भागलं तरी बाद झाला, आम्हाला दुसरं काय नको त्याचं.
बर बर. तरी मला वाटतं महाराष्ट्रातला एकमेव पहिलाच बैल असेल हा की त्या जन.
हा, आता सकाळी आता आज पळालाय, आता आज पळालाय सकाळी 2, मला वाटतं 20 गुंठ असेल का, 20 गुंठ ऊस फोडून आलाय सकाळी आज, आणि आता पळालाय.
बर, हा, म्हणजे खरंच मानलं पाहिजे त्याला 100%.
हा, सकाळी ऊस फोडून आलाय.
आणि रेकॉर्ड तुम्ही म्हटला त्याचं काय 3 किती टन वाहिलेलं?
650 टन ऊस कारखान्याला जोडला होता.
बर बर बर. त्यावेळेस काय कारखान्याचे काय रिॲक्शन वगैरे काय माणसांचे वगैरे जे?
नाही काय म्हणजे त्यांना तेव्हा माहित नव्हतं ना कुणाला बैल पळतोय ते, आम्हालाही माहित नव्हतं ना बैल.
बर
आम्ही आमच्या घरी खोडं तयार झाल्यावर आम्ही बघितला.
बर बर. ह्याची कशी मैदानाची सुरुवात वगैरे कशी झाली काय?
काय आम्हाला अडचणच आली नाही, सांगितलं तुम्हाला.
बर, नाही कुठलं पहिलं मैदान कुठली झाली, कसं काय झालं ते?
आमच्या घरची बैल असल्यामुळे 5-6 बैल आहे. सुरुवातीला आपलं गुंगूत झाला, गंगोतीचं नागोबा फाटी, ती सुरुवातीला आम्ही सुरुवात केली, तिथनं सुरुवातच झाली आमची.
बर. बर बर बर. तरी पैरे वगैरे तुम्ही म्हटलात म्हणजे आत्ताच.
आम्हाला फोन येते तर पहिला, आम्ही कोणाला जात नाही.
बर.
आम्हाला एवढं या आमच्या लक्ष्मीनं आम्हाला आणून दिलं, आम्ही कोणाकडे जातच नाही, पैरा द्या आणि काय नाही.
बर.
आम्हालाच फोन येते तर आज करूया का तर करूया.
करूयात.
हा,
आज सकाळी म्हणजे आज बैलगाडी मालकांना वाटतं ना की बाबा जास्त बैलांना त्रास देऊ नये असं म्हणतात, म्हणजे कसं
आमच्या आम्ही ह्याला आसूड बी घरी बी मारत नाही.
नाही, त्या त्या त्रासाबद्दल नाही म्हणत मी, की जो शारीरिक त्रास होतो त्याला, म्हणजे सकाळी तुम्ही म्हटलं आता
नाही आमची हो का चिखला चिवंदाची रान आहे ती, ट्रॅक्टर घातला तर ट्रॅक्टर जात नाही.
बर.
आणि उगा ती काहीतरी राडा रफाडा करणार आम्हाला काय आवडत नाही.
बर.
आमच्या तळ्याच्या शेजारी थोडीफार पाणी आटली तळी तळी कशी घ्यायची म्हणा ती, पण तरी पण चिखला चिवंदाची रान असते त्या, त्या चिखला चिवंदात ट्रॅक्टर बिक्टर जात नाही, काय नाही.
बर.
हो आपलं ते ट्रॅक्टरचं आम्हाला ती पटतच नाही. ट्रॅक्टरचं नावच काढू नका.
बर.
ती कशाच काय आपलं इकडं जायला तिकडं जायला पिकअप आहे, ह्याच्यावरूनच आम्ही आपलं जुळणा करतो, बाकी काय नाही.
काय झालं आता स्पर्धा भरपूर वाढल्या आपण बघताय, म्हणजे तुम्ही मला वाटते बरेचसं मुरलेला माणूस आहे तुम्ही बैलगाडी क्षेत्रातील.
हा, पडदा वाढल्या त्या हाय बैलगाडी पहिल्यापासून आमच्याकडे.
तर काय सांगाल या स्पर्धेबद्दल, काय सांगाल?
कसं आहे, पहिल्या काळातली बैल वेगळी होती, माणसं वेगळी होती. आताचा काळ घरटी बैल झालाय.
बर.
पहिलं गावठी होता एक, आता घरटी झालाय.
बर.
त्यामुळं कोण आता टॉपचा बैल कोण मारल हलका वर कवा जाईल ह्याची गॅरंटी नाही, काय नाही. वायद्या बियद्या हे काय काढून नका. एक जण आता विचारलं, आला आपल्या घरी एक वासरू चांगला आहे, किती वाय, पण मला 45,000 रुपये. म्हणलं त्या माझ्या घरच्या वासराची किंमत 45 नाही, तुम्ही वायदी 45 जर घेता तर कसं? मग म्हणला तू 2 लाखाला इकल्यावर ना, 2 लाखाला इकून नाही तर मी गुलाल गुलाल लावून सोडून देतो म्हणलं, पण 45,000 ह्या आमच्या असली बैल घालून तुम्ही एक नंबर करते ती म्हणलं.
बर. म्हणजे सर्वसामान्यच नाही राहिलं खेळ.
काय नाही काय त्यात नावच काढू नका.
हा.
बैलगाडा ही एक गरिबाचा राहिला नाही, ह्यात आधुनिक वेगवेगळी माणसं आली, पैशावाली माणसं आली. आणि आता माणसं म्हणते ती 1 कोटी, 2, 1.5 कोटी, 1.25 कोटीला बैल मागितला. माणसाच्या पैशाला किंमत राहिली नाही, वस्तूला किंमत आहे. जर अंबानीने ह्यात यायचं ठरवलं तर ती 10 कोटीला पण बैल घेऊ शकतो. तसं त्याचा विषय वेगळा आहे.
तर
बैलाची किंमत ही सर्वसामान्य किमतीत राहिली नाही. जी जो ज्याच्या नजरेत जी बसल तीच.
हा डायलॉग निंबाळकर सरांचा मारला असं वाटतंय.
लिंबाळकर सराचं मला म्हणजे मोबाईल नाही माझ्याकडे मोठा, त्यामुळे मला काय माहीत नाही.
<laughs> बर बर बर. हा.
म्हणजे उदाहरण दिलं तुम्हाला मी.
बर बर. तरी खर्च कसं काय, नाव वगैरे काय भारी पडले एकदम कसं?
ती चितार कसं होतं, ती आम्ही ऊस फोडत होतो, एक पक्षी ओरडत होतं, मग ती चितार नसते का पक्षी, मग त्याचंच नाव आम्ही ठेवलं.
हा. बर. बर. हा. त्याचंच नाव ठेवलं.
हा, हे बारक्यापणी खोंडाचंच नाव ठेवलं चितार म्हणून.
बर बर. आता सध्या कसं नियोजन कर हा हा.
हे चालणं पण असं जरा स्पीड आहे ना, तुरु तुरु तुरु.
बर बर. आता कसं नियोजन करताय म्हणजे त्याचं, की किती दिवसांहून बाहेर काढायचं कसं असं, म्हणजे बैलगाडी अड्ड्यावर वगैरे असं?
आम्ही बैलगाड्यावर साधारण 8 दिवसाच्या फरकावर काढतो.
बर.
नाही दात कमी नाही, लय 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 जर डीम ठेवलं तर मग घरी आवत आणतो, मस्ती लय करतो घरी मग.
बर बर.
म्हणजे मस्तीखोर आहे तसं.
हा मस्त, लय मस्ती ती उकारण ती डबरी आत्ता सध्या कमरेत की डबरी आहे ती, म्हणून ती ती करावंच लागतं आम्हाला.
हां. बर बर.
मग आम्ही लगेच घालतो ऊसात.
आत्ता तुम्ही म्हटला ऊस वाहतुकीला वापरता त्याला, परत जे रानातली कामं आहेत ते, हां, तर त्याचा फायदा हिथं पळताना कुठंतरी होतोय का, कसं काय?
हा सगळ्या कामाला अगदी. हा तो व्यायाम जास्त आहे, तो व्यायाम जास्त आहे.
बर.
आणि ती बाकी आम्हाला सराव फाट्या टाकायची, ह्याला ह्याला वैयक्तिक नाही, ह्योच टाकतो खोंडात ह्याला वैयक्तिक टाकायची गरज नाही आम्हाला.
हां. बर. म्हणजे ह्याचा सराव वगैरे ते व्यायामामध्येच होऊन जातो 100%.
तोच व्यायाम, तोच खरा तोच व्यायाम आहे. अहो 2 फूट जर सरी वा उचलायचं म्हणलं तर तुम्ही म्हणजे साधारण 35 HPचा ट्रॅक्टरसुद्धा चालत नाही, 45 HPचा, 57, 45, 47 HPचा ट्रॅक्टर चालतोय तसा, म्हणजे त्या हिशोबानं शिवबैल चालतोय.
बर.
मग तेवढी ताकद आहे, मग त्याला ती किती ताकद आणि ही ताकद किती ह्याचा तुम्हीच विचार करा, आम्ही काय करू शकत.
सर्व अपेक्षा तुमच्या त्यांनी पूर्ण केल्यात का?
केलं केलं.
काय आहे अपेक्षा, काय आहे बैलाची?
आता अपेक्षा काय नाही, आता हाच आता अपेक्षा काय, अजून एक आमचं गावचं मैदान होईल, त्यात एक गोला एक नंबर करावा एवढीच अपेक्षा.
हां. हिंद केसरी वगैरे असं काय?
हिंद केसरीत कशी आता हिंद केसरी प्रत्येकाचे स्वप्न असतंच, आता हे नाही झाला, आता हे वय संपून गेलं, ही जरी नाही झालं तर हिने तयार केले वस्तू आहे त्यात ती 100% हिंद केसरी होणार, 100% होणार.
100% हो. तरी आता तुम्ही बर बर.
आता 5 खोंड आहे ती घरी, चांगली आहे ती आणि चांगल्या स्पीडची आहे ती. तुम्हाला ती व्हिडिओ होता आता ह्याच्या ह्याच्या ह्याच्यासोबत आहे ह्याच्या.
ह्याच्यासोबत फेरे वगैरे मारलेत, कशी पाळतात काय?
हां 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 हे टॉप टॉप, त्यात काय अडचण नाही.
चांगली पाळतात.
हां
बर बर. आता तुम्ही म्हटलं शेती आहे, घरातला व्यवसाय, जवळपास 10 ते 15 जनावर आहेत, कसं काय मॅनेज कसं करताय सगळं काय?
हां हां शेतकरी आहे ते. आता करावं शेतकऱ्यात सगळं फटकं असतं, त्यामुळे ते फटक्यात सगळं होऊन जातं, एवढं काय नसतं त्यात, हे चालत जात राहत, चालत राहतं.
हां हां. म्हणजे सगळं आपलं बैलगाडी क्षेत्र सगळं बघायचं, सगळं सर्व.
बघून बघून सगळं आहे. आमच्या घरची माणसं बघते ती, काय नाही अडचण.
बर.
घरी गेल्या 2 शिव्या खावा लागते, त्या खायच्या आणि गप बसायचं.
काय म्हणतात घरातले?
काय आता देते ती म्हणते रोज शेताच आणि रोज त्यात ही राहिलं ती राहिलं, शेती विकायची का ह्याव करायची का?
हां
आम्ही म्हणतो शेती राखायची, शेती का तुम्ही कशाला, आम्ही जर बाहेर गेलो तर तुम्ही आहे ना मालक म्हणून
हां. बर बर बर. म्हणजे शिव्या पण देतात घरातली की?
देते ती. पण काय एवढा विचार करायचा नाही त्यांचा, ती अगदी देवाची फुलं म्हणून समजायचं.
हां हां हां.
आपल्या आईनं आपल्याला शिवाय दिलं मग कशी शिवाय का, तिनंच लहानाच मोठं केलं आणि तीच मारणार हाणणार आणि दुसरं कोण आपल्या गलत हा.
नाहीच. म्हणजे हा नाद म्हणजे नाद पाहिजे.
नाद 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 हे आणि नाद ही आम्हाला दारोडा नाही बेवडा नाही. आमच्या घरात तंबाखू सुद्धा कोण खात नाही. तंबाखू तुम्ही या एका दिवशी आमच्या घरी मुलाखत घ्यायला, किंवा आमच्या घरी एखादी तुम्ही चुकून आमच्या बायका तोंडात मिसरी जरी गावली तर तुम्ही बोला, काय नाही तसलं व्यसनी घर कोण नाही, त्यामुळं एक नाद पाहिजेच, कोणता तरी एक नाद पाहिजे
हम्म. आणि कुठंतरी ते म्हणजे आता ताणतणाव असतो माणसाला आणि फ्रेश होते एक प्रकारे.
असतं. ती फ्रेश होते, फ्रेश होते. अहो हे का कसं असतंय आता घरनं आपण ताणतणावून थोडंफार येतो, कारण कामाच येतं.
बर.
हे तर माणसं बिनसं सगळी इकडे तिकडे गाठ्या पडल्या, हीच आपली जिंदगी. काय दुसरं काय करायचं काय, हो का आलाय तसाच जाणार आहे काय, हीच आपलं, ही जी आहे ना हीच आपलं, संघ काय घेऊन जाणार ना तुम्ही.
कुठं वर घेऊन जायचं काय? हा, हिथंच ठेवून द्यायचंय. हां.
आम्ही बोलला आता तुमच्या तुम्ही माहीत पण नव्हता कुठून आलाय आणि आम्ही पण माहीत नाही तुम्हाला, पण ह्या बोलण्यातून आपला संवाद साधला आणि तुम्ही आम्ही कळालो कुठला आहे.
आणि एक म्हणजे अनोळखी व्यक्तींना ओळख करून देणारं क्षेत्र म्हणजे बैलगाडी क्षेत्र असंच म्हणावं लागेल.
ओळख होती तयार बैलगाडा क्षेत्र
दादा, खूप सुंदर माहिती दिली की तुमचा एखादा तरी खोंड हिंद केसरी होईल हीच इच्छा करतो.
होणार. आव आत्ताच होणार आहे, आत्ताच आपण पुसेगावच्या मैदानात उतरणार आहे. आता त्यासाठी तयारी ठेवलाय आपण. मैदानात पण घरीच फक्त फाट टाकतो त्याला आपण, त्यासाठी तयार ठेवला एक घरी फोट टाकायचा, तिथेच टाकायचा, हे केसरीलाच टाकायचा.
बर. हिंद केसरीला.
आम्ही घरच्याला आठवड्यातनं 2 वेळा पोहणी टाकतोय आणि एक वेळा फेराळा एकच टाकतोय.
बर.
त्यासाठी तयारी ते मजबूत ठेवल्या. त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो.
नजर लागणं वगैरे काय भानगडी काय खरं आहेत का काय?
तसलं काय नाही, आम्ही देवदेवरशी पाळायचं आहे का कुठं गुलाल बिलाल कुठं दिसतं का तुम्हाला?
हा.
काय बांधलं का किलोभर नारळ लिंब?
हा.
तसलं काय नसतंय. हे आपलं कोणाचं जी ऐका, जी गुराळ जी गुलाल ती काय काय बांधते त्या, ती जी बांधते त्यांनीच खूप बैल घ्यावं होती मी म्हणतोय, आणि त्यांनीच ती गुलाल नारळ बांधावून त्यांनीच एक नंबर करावं होतं. बघू त्यांचं करते ती का ते खोटं बीट आहे काय नसतंय, काय नाही दिसलं का तुम्हाला काय?
हा. लिंबू बिंबू काय भानगड नाही. हा.
इतका बैल पळतोय दिसतंय का? एवढ्या मोठ्या टॉपच्या बैलाला काय नाही.
नाही.
जावा ती गाडी बघा, त्यात काय तुम्हाला गावलं तर तुम्हीच घेऊन जावा.
<laughs>
काय सुद्धा नाही, तसलं काय नसतंय. आम्ही काहीच नाही. मी जर देवाला गेलो तर देवाला नमस्कार करतो बास, आणि तिथनं 10 रुपये पेड आणतो, देवाला देतो थोडंसं आणि सगळ्यांना वाटतो ते 10चं काय 20चं 100चं काय येतील ते येतील.
हा. तुम्ही थोडं खाता. हा.
काय एखादं तुमच्यासारखा आला तर त्याला बी देतो.
हा.
<laughs> काय नसतंय हे खोटाही सगळं देव बिव काय नाही. आपलं आपल्या अंधश्रद्धा आहे ना ही ठेवाय. देव आहेच, मी नाही म्हणत नाही, पण उगं लिंब नारळ बांधून काय नाही.
आपल्या हिमतीवर बैल करून दाखवतो त्याच्यामुळे.
बैल कसं आहे, बैलाच्यात बी पोगा, बैलाच्यात बी पळ पाहिजे आणि ते पळला पाहिजे. उगं काहीतरी करण्यात मजा नाही.
चालतंय दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचे बैल असंच नाव करत राहील.
धन्यवाद धन्यवाद. Okay okay okay.